या संपूर्ण हल्ल्यामध्ये शहीद झालेले नौदल अधिकारी विजय रनावल यांचा मृतदेह आणण्यात आलेला आहे. त्यांचे कुटुंबियांना शोक अनावर झाला आहे. पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झाला. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या या हल्ल्यामध्ये नौदल अधिकारी विनय नरवाल यांचा मृत्यू झाला. नौदल अधिकारी विनय नरवाल यांना मानवंदना देण्यात येते. दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या कुटुंबियांना शोक अनावर झाला आहे. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये नौदल अधिकारी विनय रनवाल शहीद झाले. हा नुसता एक दहशतवादी हल्ला नसून हा संपूर्ण भारतावरती झालेला हल्ला असल्याची प्रतिक्रिया जनसामान्यांमधून उमटतीये. या संपूर्ण हल्ल्याला जशास तसं उत्तर द्यावं अशी मागणी समाजातल्या विविध स्तरातून केली जाते. जवळजवळ 26 जण या संपूर्ण हल्ल्यात निष्पाप बळी गेले. त्यातले 6 जण हे महाराष्ट्रातले आहेत. नवी दिल्ली या ठिकाणी नरवाल यांचा मृतदेह आणण्यात आला. त्या ठिकाणी त्यांना नौदलाकडून ही मानवंदना दिली जाते. समाजातल्या सर्व स्तरामधून या भ्याड हल्ल्याचा निषेध केला जातोय. ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये आलेल्या या पर्यटकांना निष्ठुरतेनं मारण्यात आलं त्याचा सर्वच स्तरातून निषेध होतोय. ज्या दहशतवाद्यांनी हे कृत्य केलंय त्यांना सोडू नका अशी भावना आता भारतातल्या जनसामान्यांमधून उमटते.